मंडळी नमस्कार. खूप दिवस आम्ही व्हिडिओ बनवले नाही, आज बनवावं असं वाटलं आणि दीपूला पण आज वेळ भेटलेला आहे.
हो.
गेले आम्ही बरेच दिवस झालं मोठे व्हिडिओ बनवत नाहीये, तर छोटे व्हिडिओ बनवतो आपण, शॉर्ट व्हिडिओ जास्त बनवतोय, तर मोठे व्हिडिओ बनवत नाही. थोडंसं वेळेचा अभाव असल्यामुळे आम्ही व्हिडिओ मोठे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत नाही, शॉर्टमधूनच कम्युनिकेट आपण जास्त करत आहोत. तर मूळ आज काहीतरी मला तुम्हाला सांगायचं आहे की आज बारा मे दोन हजार चोवीस आज परिचारिका दिनानिमित्त हे व्हिडिओ आम्ही बनवत आहे. तर गेल्या वर्षी ह्याच दिवशी आपण व्हिडिओ बनवलो होतो, त्यानंतर खूपच आम्ही व्हिडिओ एक वर्षानंतर खूप कमी व्हिडिओ बनवत आहे.
होय.
थोडंसं कामानिमित्त बाहेर वगैरे जाण्यासाठी आणि दक्ष आमचा मुलगा थोडासा मोठा व्हायला लागलाय, आता वेळ थोडासा कमी मिळतोय म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत नव्हतो. पण आता आम्ही ठरवलंय की आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवायचा आणि तुमच्यापर्यंत घेऊन यायचा. सर्वप्रथम सगळ्यांना
परिचारिका दिनाच्या आणि
परिचारिका दिनानिमित्त खूप खूप मनापासून शुभेच्छा. गेल्या वर्षी कसंही बोलत नव्हती, ह्या वर्षी पण बोलत नाहीये.
अजून एक आहे. <laughs>
तर खूप दिवसांनी आम्ही पण कॅमेऱ्यासमोर काय बोलायचं आणि कसं बोलायचं काय आपण थोडंसं विसरून गेलोय. पण आता दीपू मी बोलायला लागले तीच दीपू पण फक्त माझ्याकडे बघत विचार करत बसल्या काय बोलायचं काय बोलायचं. आता तू बोल
सगळ्यांना, सगळ्या नर्सेसना परिचारिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज एकत्र म्हणजे परिचारिका दिन आणि मातृत्व दिन म्हणजे मदर्स डे एकत्र आलेला आहे. तर या दोन्हींचं रिलेशन बॉन्डिंग खूप जवळच आहे. जसं आई आपल्या लेकरांची काळजी घेत असते अगदी मनापासून, तसंच परिचारिका म्हणजे नर्सेस आपल्या रुग्णांची म्हणजे पेशंटची काळजी घेत असतात. त्याच्यामुळं परिचारिकांना आईचं महत्त्व दिलं तरी खूप उत्तम ठरेल, कारण त्या रुग्णांची मनापासून सेवा सेवा करत असतात. आणि काय बोल पुढचं स्टॉप करा.
बोल ना तू, म्हणजे काय पॉइंट्स वगैरे काढले असेल तर बोलू शकते, सांग. कारण वर्ष झाल्यानंतर पण गेल्या वर्षीचं सब्जेक्ट घेऊन आपण बोलत नाही, ह्या वर्षी नवीन सब्जेक्ट काहीतरी. काय महत्व असतं परिचारिकेचं, काय महत्व असतं सांग मला.
परिचारिका हा म्हणजे डॉक्टरांचा एक प्रकारचा आधारच आहे, म्हणजे सपोर्टिव्ह.
ओके, फक्त डॉक्टराचा आणि समाजाचा नाही का?
परिचारिकेशिवाय नाही, समाजाचं पण आहेच की. फक्त डॉक्टर असून हॉस्पिटलमध्ये चालत नाही, डॉक्टर काय सगळ्या गोष्टी करू शकत नाही, त्यासाठी परिचारिका ही असावीच लागते.
समाजाचा आणि ओके हम्म ओके.
डॉ डॉक्टर ठीक आहे, ऑपरेशन केलं, सर्जरी केली, झालं.
पहिला परिचारिका कोण होते, त्यांचं नाव काय माहिती आहे का?
Florence Nightingale.
Okay
हे काय लागलं, यांना पहिला अभिवादन करते मी.
ओके
त्या होत्या म्हणून आता आज आम्ही आहोत.
ओके.
आणि मला असं वाटतं की ह्याच्यासारखं म्हणजे पुण्याचं कुठलंही काम नसेल.
आपल्याकडून एखादा पेशंट बरा होणं म्हणजे किती <laughs> पुण्याचं काम आहे बघा. तर ते कुणालाही भेटत नसतं असं.
ओके दीपू, तुला काय विचारायचं होतं मला की तुझं तुझं पहिला बारावी नंतरचं शिक्षण ही कोल्हापूरमध्ये सी पी आर मध्ये झाला, बरोबर आहे?
हम्म. हो.
तर आता तू कुठे आहेस? नवी मुंबईमध्ये आहेस.
नवी मुंबई, वाशी.
नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये तू एक गव्हर्नमेंटच्या अंडर काम करतेस, बरोबर आहे ना?
हो.
ही माहिती कोणापर्यंत पोचलेत नाही पोचलेत म्हणून सांगतोय मी.
<laughs>
तर आम्ही व्हिडिओमध्ये पण आरोग्यविषयी आरोग्यविषयी पण आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, होय ना दीपू?
हो.
तर गेल्या वर्षी संकल्प केलं नव्हतं की आपण व्हिडिओ काय सांगितलं नव्हतं, फक्त शुभेच्छा दिला, व्हिडिओ बंद केला. पण ह्या वर्षी आम्ही दोघं जण मिळून संकल्प करतोय की आरोग्यविषयी संदर्भात पण आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत
पोहोचू.
काय पोचू आणि घेऊन येणार. आणि काय तू आरोग्य आज जे परिचारिका दिनानिमित्त अजून काय तुझं शब्द बोलायचं असेल तर बोलू शकतेस दीपू.
काय नाही, एवढं सांगेन की जे तुम्ही रुग्णांची सेवा करताय ती मनापासून करा.
हम्म.
बाकी आहेच आपल्याला फळ देणार वरती बसलेला आहे,
हम्म.
त्यासाठी मनापासून प्रयत्न करा बस.
आणि आणि हे पण सांग की म्हणजे आता गावाकडं आमच्याकडं की ऍडमिशन वगैरे घेत असताना ह्याच्यामध्ये शिक्षणाचं पण खूप महत्वाचं आहे, ते पण सांगू शकतेस तू.
हम्म.
शिक्षणाचं महत्व काय आहे, शिक्षणाचा नर्सिंगचं महत्व काय आहे सांग.
तेच ना.
की नर्सिंग हे शिक्षण शिकल्यानंतर तुम्ही गव्हर्नमेंटला पण जाऊ शकता किंवा आहे त्या गावामध्ये पण कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जॉब करू शकता.
हम्म. जॉब करू शकतो
हे तुमचं एक उपजीविका, एक चांगलं प्रोफेशन पण म्हणून ओळखलं जातं.
त्यासाठी पण आहे. आणि म्हणजे एक वेगळं असं समाधान भेटतं मनाला, जे कुठेही म्हणजे आपण पैशाने विकत नाही घेऊ शकत असं. आता तर ठीक आहे, मी इथं गव्हर्नमेंटला आहे, म्हणजे पेशंट वगैरे आमच्या इकडे ओपीडी वगैरे असते, ठीक आहे, तो भाग वेगळा. पण आधी मी जिथे म्हणजे प्रायव्हेटला वगैरे काम केलेलं आहे तिथे मी स्वतः अनुभवलंय. म्हणजे आवड म्हणून नाही तर फॅशन म्हणून मी तो जॉब करायची. एवढं भारी वाटायचं की म्हणजे घरी राहूच वाटत नव्हतं सुट्टीचं वगैरे. हॉस्पिटलची सवय लागून गेलेली, म्हणजे भारी वाटायचं रुग्णांची केअर करायला, भारी ते. तर हवरली बीपी बघा, टेम्परेचर बघा, आयसीयूला ड्युटी असली की भारी वाटायचं, पण मजा यायची.
म्हणजे आवड म्हणून पण आणि म्हणजे एन्जॉय करत पण आम्ही ड्युटी करायचो.
त्या तऱ्हेनं म्हणजे
असं नाही की कधी म्हणजे कुठल्या पेशंटला रागवून बोललोय वगैरे, असं कधी आठवत पण नाही. आमचे जेवढे म्हणजे जेवढा वेळ काम केलं आम्ही सर्वांनी, आम्ही सगळ्या म्हणजे नर्सिंगच्या बॅचच्या मुली स्टार्टिंगला एकत्र होतो जॉबला, त्यामुळे आमचं एक वेगळी छाप पडलेली आहे हॉस्पिटलवरती.
thank you so much.
Thank you.
तर परत एकदा शुभेच्छा देणार. आता ही व्हिडिओ असं बनावं लागलं की सगळे गुंग होय, गुंग झालीस का बोल. म्हणजे कसं आहे की कॉन्व्हर्सेशन जे तू तू जे वर्ड्स वापरायला खूप स्लो आहे, थोडंसं पटपट फास्ट बोल. मग आता सगळ्यांना शुभेच्छा शेवटला दे ना. माझ्याकडनं मी आधी देतो.
परत एकदा पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
परिचारिका दिनानिमित्त मनापासून खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा परिचारिकांना आणि आमच्या सगळ्या सबस्क्रायबरना खूप मनापासून thank you so much की तुमचा सपोर्ट आमचा लाख मोलाचा आहे. व्हिडिओ कसं वाटलं नक्की शेवटपर्यंत बघून झाल्यानंतर नक्की कळवा.
कळवा.
Thank you so much आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.